वा, टाळकरी वा. संत संगतीचे काय सांगू सुख. ऐका, ज्याच्या दारात येऊन बसलाय ना त्याचं सुख ऐका. आपणा पारखे नाही तेथे, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियोगी. थोडासा पेटीचा आवाज द्या. साधू थोर जाणा कलियोगी. नामा मने गाय साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियोगी. परमपुरुष पुरुष पांडुरंग मुरारी हसविठ्ठलं चिंतयामी. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाय, दंडवत तुझे पाय, दंडवत. पांडुरंग पांडुरंग कृपतम रमण दुसरे चरण संभाजी यांच्या कृपदाने कथेचा विस्तार बाबा जिजू दासुका यांची तेलमय होय सकळ वैद्यांच्या ते बंधू श्री श्री सद्गुरूंचे नमस्कार. आणि आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह आदलो पावड झालो चराचरी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. थोडा आवाज द्यायचा. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे हेरा, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. मल्हार मल्हार मी तुझे बाळताने, मल्हार मल्हार मी तुझे बाळताने, सेवा करू का नित्य जाणे. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, खंडोबाची वारी माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. माझ्या गयाची वारी, माझ्या नाथाची वारी, ए मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. मल्हार मल्हार म्हाळसाकांता दुई बाजू शोभती, माझ्या अल्प तुमच्या मती ब्रह्मांड भरलो तुझे ख्याती तार रे मल्हार देवा. आई पद्मावती अंबे माय भवानी, तुला वर्णक लागलो विश्वध्यानी, चंडमुंड पाडगरणी देवी तू. आईचा चोखबा चोखबा मागे संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारखे नाही, ते ते साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी पुस्तक प्राप्त असेल. जगामध्ये देवाला संतांचा ऐकलो फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नाम देव हाती दूध प्याला. आज बघा नंबर 15 कारभाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने व आमचे पाहुणे अगदी मोठ्या भावास्थानी असणारे आमचे पवारदादा मसोबाची वाडीकर यांच्या विनंतीला मान देऊन आज मी बाळूमामाला आदमापूरला निघालोय 11 वाजता. किती वाजता? हा योगायोग आहे बरं, हा योगायोग आहे. 11 वाजता मी ट्रिप काढली, 27 ते 28 लोक घेऊन मी आदमापूरला आत्ता रात्री 11 वाजता येणार आहे. माझं काय मोठं भाग्य बघा. फोन आला मला दुपारी त्यांचा, माझ्या भावाला घरी फोन आला, महाराज बघा नंबर ठेवील आनंद ऐसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. अनुभव म्हणून सांगितलं मी. फोन आला दुपारी आणि सांगितलं, प्रभू पवार दादा, मी आदमापूरला चाललोय, माझ्या घरी माझ्या सख्या भावाचा सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि मी आज रात्री आदमापूरला निघालो. तुमचा फोन आला, मामांच्या तळावर 7 ते 9 कीर्तन करायचे. काय फोन आला? मामांच्या तळावरती 7 ते 9 कीर्तन करायचे. आता असा फोन आल्यावरती मी काय म्हणावं? मी ट्रिप काढली सगळ्या. नीट ऐका, माझं जिवंत वाक्य सांगतो मी. शिवाजी शेळके जर तेरडीवरती झोपलेला असेल आणि कदाचित एखाद्या कारभाराचा फोन, बघ्यावरच्या कारभाराचा फोन जर शिवाजी शेळकेला आला, शेळके महाराज उठा ना, मामांच्या तळावरती मामांच्या दरबारामध्ये सेवा करायची. बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, तिथनं कीर्तनाला यायला बसलो मी. का आलो याचं मी कारण आहे का? माझ्या दारामध्ये, हो, माझ्या दारामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. माझ्या संस्थेमध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. का मंदिर आहे? आता 2 ते 3 महिन्यात झालं मंदिराची स्थापना केली. काय झालं, मी माझी फॅमिली घेऊन आदमापूरला फिरायला गेलतो. गणपतीपुळे करून आदमापूरला येत होतो. होता एवढा गोड उत्सव होतो. सगळ्यांचं पोट भरलं, सगळ्यांचं पोट भरलं. एक सुद्धा त्या दरबारात उपाशी गेला नाही. एवढी या संतांची ताकद आहे म्हणून.